धामणगाव विधानसभेचे वंचित आघाडीचे उमेदवार निलेश विश्वकर्मा यांच्यासाठी त्यांचे मित्र आणि सिनेसृष्टीतील आघाडीचे अभिनेते फिरोज खान यांनी प्रचार दौरा केला. आपला मित्र आमदार व्हावा यासाठी खास मुंबईवरून ते थेट धामणगावमध्ये आले. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय प्रचारावेळी उपस्थित होता. यंदा धामणगाव विधानसभेत निलेश विश्वकर्मा नावाचं वादळ विधानसभेत घडवणार अशी भावना सर्व मतदार बांधव व्यक्त करत आहेत. निलेश भाऊंना बळ मिळावं यासाठी काहींनी आर्थिक सहकार्य देखील केल्याचं पाहायला मिळालं. अवघ्या काही तासातच प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत, मात्र निलेश नावाचं वादळ हे मतदारसंघात कायमच घोंगावत राहणार असल्याचं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.